नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय दिंडोरी तालुक्यातील धोंडळपाडा या गावामध्ये. नमस्कार काका.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव मनोहर जयराम गायकवाड, मुक्काम धोंडाळपाडा, पोस्ट ननासी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
तर कारल्याची शेती तुम्ही किती दिवसापासून करता?
आम्ही साधारणतः साहेब 15 वर्षापासून करतोय.
तर प्रामुख्याने कारल्याच्या शेतीमध्ये तुम्हाला काय अडचण भासून यायची?
व्हायरस जे आहे ना साहेब, हे पहिल्यापासून प्रामुख्याने अडचणीचाच भाग आहे तो.
हो, तर त्यासाठी तुम्ही सायंट केमिकलचं कोणता प्रोडक्ट वापरला?
आम्ही डॉफ वापरले साहेब.
डॉप वापरल्यानंतर तुम्हाला कारल्याच्या शेतीमध्ये काय काय बदल जाणून आले?
बदल म्हणजे साहेब, जो शेंडा जाड होतो व्हायरसचा, तो एकदम असा क्षुल्लक असा शेंडा एकदम पातळ होतो.
हो हो
वाढायची स्टेज पण त्याची चांगली असते. पांढरी माशी, तुडतुडा, मावा जे असेल ते पण कंट्रोल होतं त्याने.
तर इतर शेतकऱ्यांना डॉप बद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
डॉफ बद्दल सांगायचं ठरलं तर शेंडा पण बारीक होतो. त्याच्यामध्ये 2-3 प्रकार म्हणजे मावा, तुडतुडा सगळंच कंट्रोल होतं. वापरला पाहिजे सगळ्या शेतकऱ्यांनी, वापरा, अवश्य वापरा. आपल्याला नक्की समाधान वाटेल.
हो, तर तुमच्याही कारल्याच्या प्लॉटमध्ये थ्रिप्स, मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि व्हायरसचं प्रमाण जर वाटत असेल तर सायंट केमिकलचं डॉप हे 200 लिटर पाण्यासाठी 250 ml अवश्य वापरा. धन्यवाद काका.
नमस्कार काका, धन्यवाद, आभारी आहे.
ओके.